श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, अनेक जण माझ्याकडे अशा तक्रारी करतात, परंतु सर्व लोकांना माहीत आहे की सर्व प्रश्नांची उत्तरे आधीच दिली गेली आहेत. देव म्हणतात, बाळा, तुझी काळजी दूर करणारा हा पवित्र दैवी संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल त्याच्या काही काळातच तू ते शुभ परिवर्तन पाहणार आहेस. आजचा दिवस अत्यंत शुभ काळ आणि वेळ घेऊन आलेला आहे. तुम्ही जी काही प्रार्थना लक्ष्मी मातेला करत आहात, तर मी आज लक्ष्मी मातेच्या रूपात तुमच्यापुढे येऊन उभा आहे. तुम्ही मला स्वामी माऊली म्हणून हाक दिली आहे, म्हणूनच आज मी येथे येणे केले आहे. जो कोणी माझा प्रिय बाळ माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवून हा संदेश शेवटच्या क्षणापर्यंत ऐकेल, त्याला माझा मोठा आशीर्वाद प्राप्त होऊन त्याची सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद आज त्याच्या मार्गात मी त्याला चमत्कारांच्या रूपात पाठवणार आहेत. तुमची खात्री पटू द्या, कारण तुम्हाला ते सर्व काही प्राप्त होणार आहे. तुमच्या जीवनात ते जे काही क्लेश आहेत, दुःख आहे, दारिद्र्य आहे आणि काळजी आहे, ते सर्व काही दूर जाणारे आशीर्वाद मी तुम्हाला देत आहे. तुम्ही ज्यासाठी घाबरून गेला आहात, पण तुम्ही त्या गोष्टींसाठी घाबरू नका, कारण देव आणि देवाची मदत तुम्हाला मिळणार आहे. तुमची काळजी दूर केल्या जाणार आहे. तुम्ही जे काही दान धर्म करत आहात ते सर्व काही देवाकडे नमूद केल्या जात आहे. तुम्ही अगदी पशुपक्ष्यांना, त्या मुंग्यांना जे काही खायला प्यायला देत आहात, त्यामुळे देव तुमच्याकडे कृपाळू दृष्टीने पाहण्यासाठी सज्ज आहे. जर तुम्ही या क्षणाला, अगदी पुढल्या क्षणाला सुद्धा येणारे आशीर्वाद प्राप्त करू शकाल, जर तुम्ही ते आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी सज्ज असाल तर देवाचा चमत्कार घडू लागेल. होय म्हणा आणि देवाचे आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी अगदी तयार व्हा. देव तुमच्यासाठी, तुमची काळजी घेण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. या संदेशापर्यंत जे कोणी भाग्यशाली बाळ आले आहेत त्यांचे स्वागत आहे, कारण देव त्यांची प्रतीक्षा संपवण्याच्या स्थितीत आहेत. तुम्ही जी काही काळजी आजपर्यंत केली आहे, जे काही त्रास सहन केले आहे, त्यातून तुम्हाला दूर नेण्यासाठी देव तुमच्यापर्यंत आले आहे. देवांसोबत देवांनी अनेक असे आशीर्वाद आणले आहेत ज्यामुळे तुमच्या समस्या संपतील आणि तुमच्या आयुष्यात सुख समाधान वाढेल.
जेव्हा तुम्ही देवाकडे प्रार्थना करता की तुमचे आरोग्य बरे व्हावे, तुमच्या आरोग्यात तुम्ही ते परिवर्तन पाहावे. आज जो काही त्रास, जे दुःख तुम्ही सहन करत आहात, ज्या वेदना तुम्ही ग्रसित आहात, त्या सर्व काही वेदना संपून जाऊन तुम्हाला या रात्रीतून सुख समाधान मिळावे आणि तुमच्या आरोग्यात अत्यंत शुभ परिणाम तुम्ही पाहावे. तर आज तुमचाच दिवस आहे. तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद हे सुखद परिणाम करणारे आहेत. तुम्ही आरोग्याच्या तक्रारी दूर होताना अनुभव करणार आहात. तुम्ही ते सुख आणि आनंदाचे क्षण अनुभव करणार आहात. तुमचे त्रास या रात्रीतून संपवल्या जाणार आहेत. तुमच्या दिशेने ते आशीर्वाद पाठवल्या जातील. तुमच्या वेदना क्षमवणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊन तुमच्या वेदना दुःख हरण केल्या जाईल आणि तुम्हाला देव तुमच्या त्या ठिकाणी सुखाची आनंदाची फुंकर घालतील ज्या ठिकाणी तुम्हाला वेदना आहेत. जर तुम्ही वेदनाग्रस्त आहात तर देवाकडे प्रार्थना करायला विसरू नका, कारण देव तुमची प्रार्थना ऐकतात याचे कित्येकदा तुम्ही अनुभव घेतले आहे. आणि जर अनुभव घेतला नसेल तर आता या क्षणाला देखील अनुभव घेण्यासाठी सज्ज व्हा, कारण देव तुमची काळजी घेत आहेत. देव तुमच्या दुःखांवर फुंकर घालण्यासाठी आले आहेत. ते सर्व काही आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी सज्ज व्हा. अगदी या क्षणाला सुद्धा तुम्हाला काही वेदना असतील तर त्यासाठी प्रार्थना करा, कारण प्रार्थना ऐकल्या जाते. प्रार्थनेचे उत्तर सकारात्मक रूपाने तुमच्याकडे आणल्या जाते. तुमच्या चिंता दूर केल्या जातात. तुमच्या भाग्यात तो आनंद दिला जातो. तुमचा वाईट काळ निघून जाण्यासाठी तुम्हाला आशीर्वादित केले जाते. जर तुम्ही स्वामी माऊलीवर विश्वास ठेवत असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा. तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. कुणीतरी दुःखात आहे, कुणीतरी वेदनेत आहे, कुणीतरी त्रासात आहे. त्यांच्याजवळ जर तुम्ही हा संदेश पाठवला तर तुम्ही त्यांचे दुःख हरण करणार, कारण देव त्यांची काळजी घेतील आणि त्यांच्यासाठी येणारे आशीर्वाद हे सुखद परिणाम देतील. त्यामुळे या संदेशाला शेअर करायला विसरू नका. देव तुम्हाला तुमचे भाग्य उजागर करणारे आशीर्वाद प्रदान करोत. तुमच्या सर्व काही इच्छा अपेक्षा पूर्ण होत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना.
स्वामी माऊली म्हणतात, बाळा, या जगात कुणीच कुणाचे नाही, परंतु तुला ते वाईट अनुभव टाळण्यासाठी मी माझा आशीर्वाद प्रदान करत आहे. ज्यांच्यापासून काल तुला त्रास होत होता ते अगदी तुझ्या जवळ येऊन तुला मदत करतील आणि तू त्यांची मदतही घेशील. ज्यामुळे तुला तुझ्या कार्यात अडथळे निर्माण झाले होते ते देखील आता तुला क्षमा मागतील आणि तुझ्या कार्यात तुला मदत करतील आणि तुझे कार्य पुढे वाढू लागेल. बाळा, ज्यांनी कुणी मागील काळात तुझा अपमानजनक असा काही परिस्थितीत टाकले होते ज्यामुळे तू दुःखी होता आणि त्या त्रासाने ग्रस्त होता, पण आता वेळ बदलत आहे. तुम्ही जे काही मागत आहात ते तुम्हाला मिळणार आहे. त्या लोकांना त्यांच्या कर्मांची पापेही भोगावी लागतील आणि त्यांना ते त्रासही धडाही मिळणार आहे, कारण त्यांनी ते चुकीचे कर्म केले आहेत. त्यांनी एका निरागस बालकाला त्रास दिला आहे, जो आपल्या मार्गावरून सरळ चालत असताना त्याच्यामध्ये त्यांनी खूप काही त्रास दिला आहे. त्यामुळे त्यांनी ते पाप केले आहे, त्यांना त्यांची शिक्षा भोगावी लागेल. बाळा, मला माहीत आहे तू ते कार्य करत असताना किती खूप काही मन लावून करत होतास, पण काही वाईट शक्तींद्वारे तुला काही त्रास देण्यात आलेला आहे हे मी जाणतो. पण आता इथून पुढे तुझे मन मोकळे कर, तू माझ्याकडे प्रार्थना कर आणि तू जी काही प्रार्थना करत आहेस ती स्वीकार केल्या जाणार आहे. ज्यांनी तुला आतापर्यंत त्रास दिला आहे त्यांच्यासाठी आता ते खूप काही शिक्षेचे वातावरण निर्माण होईल आणि काही लोक तर तुझ्याकडे पश्चाताप करून माफी मागायलाही येतील, पण तू त्यांना माफ कर, कारण तुझ्या मनात त्यांच्याबद्दल कुठलीही वाईट वृत्ती नाही, कुठलाही संशय नाही. कारण तुझे मन तू स्वच्छ आणि निर्मळ ठेवावे आणि आनंदाने आपल्या कर्मात मन लावावे अशी मी तुला इच्छा व्यक्त करतो. जर तू माझे ऐकलेस तर तुझ्यासाठी खूप काही आशीर्वाद येतील, भरभराट येईल, सुख येईल. कारण ज्यांनी तुला अडवण्याचा प्रयत्न केला आहे ते हे जाणत नाहीत की तू माझा प्रिय बाळ आहेस, तू योग्य मार्गावर चालत आहेस. तुझ्या हातून मी कुठलीही चूक घडू देऊ इच्छित नाही, कारण पुढील काळात तुझा मोठा विजय निश्चित आहे. तुझे नावही मोठे होणार आहे. बाळा, मी तू काही केलेले कर्म पाहत आहे. त्यात तू जे काही चांगले कर्म करत आहेस त्याबद्दल मी तुला आशीर्वादांसह एक भेटवस्तूही देणार आहे. ती तुझ्यासाठी मौल्यवान ठरणार आहे. मग ती घेण्यासाठी तू सज्ज आहेस? जर तुझ्या मनातील इच्छा मी जाणतो तर मी तुझा देव आहे. तुला माहीत आहे की तुला कोणती काळजी आहे, तीही दूर करण्याचा मी आज आशीर्वाद देत आहे. मी आज हसतमुखाने आनंदाने तुझ्यापर्यंत आलो आहे. आज तू माझे जे काही स्वागत करत आहेस, जे काही मनापासून मला भक्तिभावाने पूज्य मानून पूजा करत आहेस, त्याच लक्ष्मी रूपात मी आज तुझ्यापुढे आलो आहे. तुझ्या घरी सुख, समृद्धी आणि भरभराट होईल. तुम्ही जे काही चांगले कर्म कराल त्यात तुम्हाला यश मिळेल, तुमचे सौभाग्य वाढेल आणि तुम्हाला खूप काही सुखही लाभ होईल. तुमचे नाते जे काही दुरावलेले होते तेही तुमच्या जवळ येतील. अगदी प्रेमाने घर फुलून येईल. आत्ताच हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या संदेशाला लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल, तुमचे भाग्य उजळून निघेल. स्वामी माऊलीचा हा आशीर्वाद मी प्राप्त करण्यासाठी सज्ज आहे असे टाईप करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी आणि आरोग्य देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.